Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, माझं गाव चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 6साठी अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचबरोबर अनेक महिलांच्या तोंडी एकच नाव सध्या समोर येत आहेत, ते म्हणजे सारिका सुनील फंड. प्रभाग क्रमांक 6मधील जे उमेदवार आहे, इच्छुक उमेदवार आहे, ते आपल्यासोबत आहेत. सारिकाजी, तुमचं माझं गाव चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज प्रभाग क्रमांक 6मधून बऱ्याचशा महिलांसोबत आम्ही चर्चा केला. प्रत्येक महिलेच्या तोंडी तुमचं नाव येतं आहे. प्रभागामध्ये मग सोशल मीडिया म्हणा किंवा अथवा 1 to 1 प्रत्येकाला भेटीगाठी म्हणा, या भेटीगाठीतून तुमचं नाव समोर येतं आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
काय नाही, छान वाटतंय असं, म्हणजे बायकांना भेटून. बायकांना जर म्हटलं ना की बुवा एक लेडीज उभी बाबा असं, त्यांना वाटलं की बुवा हां आपल्याला थोडासा आधार होईल त्यांच्या हिच्याने, तर मला हेच असं बरं वाटलं, असं छान वाटलं असं.
हां हां. अच्छा अच्छा. हां हां हां. माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की प्रभाग क्रमांक 6मधून तुम्ही उमेदवारी करणार का?
करणार, हो करणार नक्की. जर ते दादा आहे ना, आशुतोष दादा, त्यांनी जर एवढा जर विश्वास ठेवला ना माझ्यावर, तर मी नक्की करणार ते.
हां, नक्कीच पुढे प्रभागात विचार करणार.
हो, पुढं चालू करणार हो.
का वाटतं तुम्हाला या प्रभागामध्ये उमेदवारी का करावी म्हणून?
कारण की पण 26 वर्ष झाले लग्नाला माझ्या आल्या, की हा प्रभाग चांगला व्हावा आणि लोकांची पण इच्छा आहे की मला उमेदवारी द्यावा. आता ते याच्या आधी तर म्हणजे माझे मिस्टर सुनील फंड त्यांचंच होतं असं नाही का, पण आता महिला राखीव आल्या त्याच्यामुळे मला हे काम करावं असं वाटतं.
अच्छा, काय वाटतं जर तुम्ही प्रभाग क्रमांक 6 मधून इच्छुक आहात तर प्रभागाच्या विकासाबद्दलचं काय व्हिजन आहे तुमचं? काय प्रभागाचा विकास कोणत्या पद्धतीने करणार आहात तुम्ही?
हे बघा, आता ते प्रभाग 6मध्ये ना, म्हणजे आता गटर झाली, गटर, पाणी या सगळ्या समस्या तर असतातच आहेच म्हणजे.
हां हां.
आणि पण एवढंच आहे की मी आता फिरायला गेली ना बायकांमध्ये नाही का असं, तर त्यांचं आलं की बा सगळेजण म्हणलं, आता सगळे तर मला ओळखतात ना, सारी ताई तुम्ही का उभे असं, तर आमच्यासाठी तर खूप चांगलं झालं बुवा, एक लेडीज आहे बुवा असं की बुवा.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा.
मग तेवढंच म्हटलं की महिलांसाठी काहीतरी उद्योग बघा, घरी बसून ना, म्हणजे आम्ही घरातलं मुलं बाळं सांभाळून आम्ही ते काम करू शकतो, तेवढं तुम्ही बघा म्हणे, म्हणजे आमच्यासाठी पण चांगलं आहे बुवा असं, आम्ही घराबसून.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. एक महिला म्हणून एक महिलांसाठी एक कुठेतरी एक रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यायचं तुमचा मानस आहे.
हां.
एकंदरीत यावर सगळ्याच्या वरनं दिसत आहेत. अजून कोणत्या प्रकारचे विजन्स आहे की तुम्ही एक तर महिलांसाठी झालं, आता पुरुषांसाठी म्हणा, लहान मुलांसाठी म्हणा, असं कोणत्या प्रकारचं स्वरूप?
हां, मग आता मुलांसाठी, लहान मुलांसाठी आता आपल्या हे कोपरगाव आहे ना, गार्डन वगैरे तर काहीच नाही असं नाही का, लहान मुलांना असं जर वयस्कर लोक असतात त्यांना फिरण्यासाठी काहीच नाही.
हो, बरोबर.
सगळ्यांना लहान मुलांना संध्याकाळ झाली का बा फिरायला घेऊन जायचं, असं पण काही ठिकाण नाही आहे असं.
हां, हां. हं, हं.
आणि आता संध्याकाळी कसं आता सिटीमध्ये बघता किती असतं बरं वयस्कर लोकांना नाही का फिरायला घेऊन फिरता संध्याकाळ झाली का, तसं आपल्याकडे काहीच नाही.
अच्छा. हं.
त्याच्यामुळे मग माझं पण एक विजन आहे की बुवा आपण ते झाल्यावर आपण ते करू बुवा, नगरसेविका झालं ना मग आपण ते करू.
अच्छा, अच्छा. नक्कीच. म्हणजे तुमचा मानस आहे की एक नवीन सुशोभीकरण करून गार्डन तयार करणं, जॉगिंग ट्रॅक करणं, की जेणेकरून लहान मुलं असतील, वयस्कर असतील, त्यांना खेळता येईल, चालता येईल, अशा हिशोबाने तुमच्या मनात आहेत.
हो. चालेल. हो. हं, हं. खेळता येईल. रस्ते, गटारी या कचरा ते तर समस्या आहेच.
हं.
पण ज्याच्या आधी जे नगरसेवक होते ज्यांना जे काम करायचं होतं त्यांनी ते काम केलं नाही.
हं. अच्छा.
आता याच्या पुढे आम्ही ते करणार. आणि की बुवा आता गरीब लोक आहे, हातावरचे लोक आहे असेल आता आता असं आहे की प्रत्येकाला काही काय होत असतं दवाखान्याचे नाही का, पण त्यांना अशी सोय नाही जायची.
हं. हां. हं.
तर आपण एक ॲम्ब्युलन्स वगैरे करू, फ्री ठेवू का गरीब लोकांसाठी बुवा ती सेवा आपण करू.
अच्छा. अच्छा. म्हणजे तुमचा मानस आहे की जे प्रभागामधले जे गोरगरीब हातावरचे जे लोक आहेत, कारण की हॉस्पिटल म्हटलं की तो परवडणारा नाही आहे, त्या अनुषंगाने तुम्ही एक फ्री ॲम्ब्युलन्स देण्याचं सुद्धा ठरवलं आहे, जेणेकरून त्यांना रुग्णाला इथून दुसरीकडे जरी घेऊन जायचं ठरलं तर ते मोफत सेवा तुम्ही देणार आहात.
हं. हं. हो.
आनंद वाटला आणि तुमच्या पुढच्या उमेदवारीसाठी आमच्याकडून शुभेच्छा. मित्रांनो, महिला घराच्या बाहेर निघत नव्हती, परंतु आता महिला घराच्या बाहेर येऊन या दोन्ही जबाबदाऱ्या पेलवण्याच्या ताकदीने उभे राहत आहेत. या होत्यात प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार. आता आपण अजून काही प्रभागामध्ये जाणार आहोत आणि अजून काही नव्या चेहऱ्यांना आपण भेटणार आहोत. तुर्तास धन्यवाद.